खासदार निशिकांत दुबे यांनी बनावट एम बी एची डिग्री संसदेत सादर केली आणि महाराष्ट्राविषयी संतापजनक विधान करून महाराष्ट्राचा तसेच मराठी माणसाचा अपमान केल्याबद्दल त्यांची खासदारकी रद्द करून कठोर शासन करण्यात यावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळसिंह बछिरे यांनी राष्ट्रपतींकडे निवेदनाद्वारे केली. खासदार दुबे यांनी एकतर आपले शिक्षण एम बी ए असल्याचे संसदेतील लेखी प्रमाणपत्राद्वारे कळवले, त्यात ही डिग्री दिल्ली विद्यापीठाची असल्याचे त्यांनी शपथपत्रात नमूद केले, पण ही डिग्री खोटी आणि बनावट असल्याचे स्वतः दिल्ली विद्यापीठाने स्पष्ट केले असून खासदाराने फसवणूक केल्याबद्दल त्याची संसद सदस्यत्व रद्द होणं क्रमपात्र आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रात काही शिल्लक राहिलेलं नाही. महाराष्ट्र कंगाल झाला आहे. महाराष्ट्राचं संपूर्ण वैभव संपलंय. इथे कोणता मोठा उद्योग नाही. आमच्या श्रीमंतीवर तुम्ही मराठी माणसं आणि महाराष्ट्र जगत आहे. तुम्ही मराठी माणसं महाराष्ट्राबाहेर आलात तर मराठी माणसांना आपटून आपटून मारू, अशा प्रकारचे संतापजनक विधान दुबे यांनी केले. भारतात सर्वात जास्त सी एस टी कर देणाऱ्या एकमेव राज्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांचा वारसा असलेल्या महाराष्ट्राचा घोर अपमान निशिकांत दुबे यांनी केला. म्हणून त्यांचे संसद सदस्य पद रद्द करून त्यांना कठोर शासन व्हावे, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा निवेदन लोणारचे तहसीलदार भूषण पाटील यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळसिंह बछिरे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे यांसह इतर शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
झारखंडचे खासदार निशिकांत दुबे या नालायक माणसाने महाराष्ट्राला शिवी दिलेली आहे की महाराष्ट्रात काहीही शिल्लक राहिलेलं नाही, महाराष्ट्र कंगाल झालेला आहे, महाराष्ट्राचं संपूर्ण सौ वैभव संपलेलं आहे, महाराष्ट्रात कोणताही उद्योग नाही, आमच्या श्रीमंतीवर महाराष्ट्र जगतोय आणि महाराष्ट्रातले मराठी माणसं महाराष्ट्राच्या बाहेर आले तर आम्ही त्यांना आपटून आपटून मारू, अशा प्रकारचा उद्गार काढणारा हा निशिकांत दुबे, ज्यानं ज्यानं संसदेमध्ये शपथपत्र देताना डुप्लिकेट एम बी एची डिग्री तिथं दाखल केलेली आहे आणि ती दिल्ली दिल्ली विद्यापीठानं ती फ्रॉड डिग्री आहे असं घोषित केलेलं असताना या नीच माणसावर जोपर्यंत कार्यवाही होत नाही, याचं सदा खासदारकी जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपला लढा तीव्र आणि अतितीव्र करत राहणार.
बीड शहराच्या मुख्य रस्त्यावरच एका व्यापाऱ्याच्या दुकानासमोर एक तरुण दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत निपचित पडली होती. तिची अवस्था पाहून विभागातील सुजाण नागरिकांनी पोलिसांना कळवले. पोलिसांना तात्काळ त्या ठिकाणी धाव घेऊन तिला रुग्णालयात दाखल करण्यासाठी रुग्णवाहिका बोलवली. तर ही तरुणी कोण आणि कुठून आली अशी चर्चा परिसरात रंगली होती. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल गोरड यांनी. बेटी बचाव बेटी पढाव हा नारा संपूर्ण देशामध्ये लावला जातो, पण यवतमाळच्या उमरखेड बस स्थानकाच्या ढिसाळ कारभारीमुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या विद्यार्थिनींच्या शाळेत जाण्याची वेळ आणि तालुक्यात येणाऱ्या बस वेळेमध्ये फार मोठे अंतर असल्याने त्यांना बऱ्याच अडथळ्यांना सामोरे जाऊन शाळेत पोहोचावे लागत आहे. त्यामुळे शाळेत जाण्यासाठी मुळावा पोकळी मार्गे उमरखेडला येणारी मुलींची एक वेगळी बस असावी, जेणेकरून त्यांना व्यवस्थित प्रवास करून शाळेत वेळेवर हजर राहता येईल, अशी मागणी विभागातील विद्यार्थिनींकडून होत आहे. तर या संदर्भात प्रशासनाने दखल घेऊन विद्यार्थिनींना शाळेच्या वेळेनुसार बसेसचे व्यवस्थापन करावे अशी मागणी आता जोर धरत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
तुम्हाला काय त्रास होतो बसमध्ये?
उद्या सकाळी सहा सकाळी सहा सहा किंवा सातच्या दरम्यानच बस आली पाहिजे स्पेशल मुलीसाठी.
आणि दररोज अशीच गर्दी असते का?
हो, दररोज अशी गर्दी राहते. करा डेपोमध्ये कंप्लेंट करा आमच्यासाठी. आम्हाला बस सापडत नाही कधीच, एखाद्या वेळेस थांबतच नाही बस, नेहमी गर्दी राहते.
आणि येताना पण अशीच गर्दी होते का?
हो, तसंच राहते. कधी कधी आम्हाला बस सुद्धा थांबत नाही.
संध्याकाळी पाच वाजता पाचच वाजता बस येते.
हो ना, मग येते ना.
साडेसहा किंवा सात दरम्यान मुलीसाठी बस असावी, त्याच्यात मुलं नसावे अशी आमची इच्छा आहे.
आपण news Marathi twenty four by सेवनशी शाळेतील मुलींनी बातचीत केली आहे आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहे. ही बस आहे इसापूर ते उमरखेड चालणारी. या बसमध्ये या कमीत कमी जवळपास पंचवीस ते तीस लहान लहान मुली पाचव्या वर्गापासून ते दहावी बारावीपर्यंत शाळेमध्ये जाणाऱ्या आहेत. आणि या मुलींचे म्हणणे असे आहे, येताना आणि जाताना बस उभी सुद्धा राहत नाही. आणि या बसमध्ये साडेसहा वाजता किमान शेंबाळ पिपरीपासून, शेंबाळ पिपरी असेल, पोफाळी असेल आणि सर्व खेड्यापाड्यातून येणाऱ्या मुली ह्या या इसापूर गाडीनेच जात असतात. याच्यानंतर जे बस येते ती पूर्णपणे रिकामी येते आणि या मुलींना येताना आणि जाताना शाळेच्या वेळेमध्ये अशा पद्धतीनं बस सोडली पाहिजे, अशी प्रशासनाने दखल घेऊन तात्काळ या मुलींची काळजी कर घेण्यात यावी. हेच आपलं सरकार का?
बेटी बचाव बेटी पढाव, जर बेटी बचाव बेटी पढावचा नारा जर लावायचा असेल तर या मुलींना सुरक्षित शिक्षण देणे गरजेचे आहे. News Marathi twenty four by seven प्रतिनिधी संतोष आडे.
आर्णी येथील विश्रामगृहावर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत आर्णी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा आबिद फानन यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच उपाध्यक्षपदी सचिन शिंदे तर सचिवपदी बबलू जाधव यांची फेरनिवड करण्यात आली. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर राहून पीडित लोकांना न्याय देऊ अशी प्रतिक्रिया अध्यक्ष आबिद फानन यांनी दिली आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार प्रमोद कुदळे, पूजा ढाले, रंजना आडे, जाकीर सोलंकी यांसह इतर पत्रकार देखील उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी. देशात धार्मिक सलोखा टिकवण्याची गरज असताना समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलं. असं वाटतं की मुस्लिमांना या देशात राहण्याचा अधिकारच उरलेला नाही. गायी खरेदी केल्यावरही त्यांच्यावर हल्ले होतात. मी नाव घेत नाही कारण मला जीवे मारण्याच्या धमक्या येतात, असं ते म्हणाले. आझमी यांनी पुढे स्पष्ट केले की जनावर घेऊन जाणाऱ्यांना अडवलं जातं, त्यांचं जनावर गोशाळेत नेतात आणि दोन दिवसांनी ते गायब होतं. त्यांनी सरकार आणि प्रशासनाकडे या प्रकारांना आळा घालण्याची मागणी केली असून मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
कि लगता है कि मुसलमानों को इस देश में रहने का कोई अधिकार नहीं है. चारों तरफ से मुसलमानों को घेरा जा रहा है. हमारे यहाँ कुरैशी बिरादरी है जो स्लाटरिंग का काम करती है, गोश्त बेचने का काम करती है, और वो लोग पचानवे के अमेंडमेंट के मुताबिक किसानों का जानवर जो मेला लगता है, बाजार लगती है, वहां से खरीदते हैं. लेकिन अगर किसी मुसलमान ने गाय खरीद लिया, गाय तो दूध के लिए भी खरीदी जा सकती है, बैल खेती के लिए भी खरीदा जा सकता है. ये कोई जरूरी नहीं है कि अगर मुसलमान खरीद रहा है तो स्लाटरिंग ही उसकी होगी. अगर स्लाटरिंग हो रही है तो उस पर सख्त कानून बनाइए और फांसी की सजा दीजिए ताकि कोई दोबारा ये काम करने ना पाए. परंतु जब मुसलमान खरीदता है, जैसे निकलते हैं ना, तो कुछ कट्टरपंथी, अगर मैं नाम लूंगा ना तो मुझे जान से मारने की धमकी आती है कि तुम्हारी हैसियत कैसे हमारा नाम लेने की. आप सब जानते हैं कौन लोग हैं वो. वो जानवरों को रोकते हैं और मारते हैं उनको, जानवर ले जा गौशाले में बंद कर देते हैं, दो दिन के बाद गौशाले से गायब हो जाता है. अगर भैंस ले जा रहे हैं तो भी मारते हैं उनको. अभी मैं मैं जो है ए, पिछले ग्यारह तारीख का एक वाकया है कि थाना स्लाटर हाउस से एक गोश्त निकला जिसकी वैल्यू थी साढ़े सात लाख रुपए और वहां पर डॉक्टर का सर्टिफिकेट है कि this animal is fit for slaughtering. निकला वहां से, जैसे वो पहुंचा काशी मीरा या फाउंटेन एक होटल है आ, उसके पास दहीसर के आगे, वहां उसको गाड़ी को रोका लोगों ने, संगठन ने, और ड्राइवर को मारा, बुरी तरह से मारा. उसने कहा भाई ये जो है भैंस का गोश्त है, नहीं सुना, काशी मीरा पुलिस स्टेशन ले गए. वहां पर जो है उसको सीज किया गया, उसको वहां डॉक्टर बुलाया गया, डॉक्टर पुलिस ने बुलाया और, और पुलिस ने डॉक्टर ने सर्टिफिकेट दिया कि ये जानवर, ये गोश्त भैंस का है, ये और किसी चीज का गोश्त नहीं है. पुलिस स्टेशन में सर्टिफिकेट दिया. उसके बाद भी उनको पुलिस स्टेशन में मारा भी गया और गोश्त पूरा सीज कर लिया गया. शाम को जब कोर्ट में ले गए तो जज ने खाली इतना पूछा कि ये गोश्त अभी अच्छा है कि खराब, बोले उसमें बदबू आ रही है, बैड स्मेल आ रही है, बोले फेंक दो उसको. और पुलिस ने उसकी वैल्यू साढ़े तीन लाख रखा, जबकि उसकी वैल्यू साढ़े सात लाख रुपए है.
युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले समाविष्ट होणे ही महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. या ऐतिहासिक क्षणानिमित्त भारतीय जनता पार्टीचे आमदार राम कदम यांच्या नेतृत्वाखाली पायऱ्यांवर जल्लोष साजरा करण्यात आला. मात्र या जल्लोषात काँग्रेस, उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार गटाचा सहभाग दिसून न आल्याने राम कदम यांनी त्यांच्यावर निशाणा साधला. छत्रपतींच्या नावावर एकत्र येण्याचा संदेश समाजात जावा, ना की आरोप प्रत्यारोप करत राहावे, हेच का खरे शिवप्रेम, असे आमदार राम कदम म्हणाले आहेत. त्यांनी विरोधकांच्या अनुपस्थितीवर प्रश्न उपस्थित केला तर विरोधकांचे छत्रपती शिवाजी महाराजांवरील प्रेमाचे वास्तव अधोरेखित देखील केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा गड किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक जागतिक मानांकनामध्ये तशी नावं आली. वास्तविक ही घटना पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही तर देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे. जागतिक त्याचं नामांकन होतं आणि त्याचा जेव्हा जल्लोष साजरा होतो त्या जल्लोषामध्ये काँग्रेस, उबाठा आणि शरद पवार गट सामील होत नाही. का नाही झाला सामील? हेच तुमचं छत्रपती शिवरायांवरचं प्रेम आहे. युनेस्कोने त्या बारा किल्ल्यांचं नामांकन केलंय, किती मोठी घटना आहे. आणि आज जेव्हा आम्ही पायऱ्यांवर जल्लोष करत होतो तेव्हा विरोधी पक्ष मात्र त्या जल्लोषामध्ये सामील झाला नाही. यावरून सिद्ध होतं की त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांवरचं प्रेम किती आहे. सोबत आरोप प्रत्यारोप करायला कैक मुद्दे मिळतील, पण ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा येतो, ते नाव येतं, तर त्यावेळेस सगळे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष एक आहेत हा संदेश जाणं गरजेचा होता. पण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षानं ते केलं नाही.
मंत्री दत्तात्रय भरणे यांनी योजनेतील ताणावर स्पष्टीकरण दिलं आहे. कोणतीही शासकीय योजना आली की सुरुवातीला थोडा उशीरच होतो. शेतकरी योजना असो वा लाडकी बहीण योजना, प्रक्रियेत वेळ लागणं स्वाभाविक आहे असं त्यांनी सांगितलं. योजनांमुळे नागरिकांना ताण निर्माण होतो हे खरं नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर प्रशासनाच्या कामकाजातील दिरंगाई ही सामान्य बाब असून त्यावर प्रभावीपणे काम सुरू असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकीकडे निधीचा ताण कमी व्हावा म्हणून आता दारू विक्री करणार आहे का सरकार?
नाही नाही ह्या बाबतीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील. शेवटी हे महायुतीचं सरकार आहे, सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्य माणसाने निवडून दिलेले सरकार आहे, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचा विचार करूनच हे आमचे तीन नेते निर्णय घेतील.
अजितदादा असे म्हणाले,
भरणे मामा, काल प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये हल्ला झाला. जो दीपक काटे ज्याने हल्ला घडवून आला तो शिवधर्म फाउंडे शिवधर्म या संघटनेचा अध्यक्ष पण आहे आणि मूळचा इंदापूरचा अशी माहिती मिळते.
ते इंदापूरचे आहेत, मूळ गाव त्यांचं इंदापूर आहे, त्या बाबतीमध्ये आपलं आपण म्हणतो ते काही चुकीचं नाहीये.
हम हिंदी में जानना चाहते हैं, जिस तरीके से कल आपने स्टेटमेंट दिया उसको लेकर के काफी।
दिला की लाडक्या बहिणीच्या निधीमुळे जो आहे तो
ताण ना ताण आलेला.
नाही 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 आता हे गोष्ट आपण म्हणण्यापेक्षा ताण म्हणता येत नाही त्याला, की आता अचानक एखादी कुठली नवीन योजना, शेतकऱ्यांची वीज माफी असू द्या, लाडकी बहीण असू द्या, अचानक पैसे त्यामुळं जास्त पैसे लागल्यामुळं इतर योजना थोडा उशीर होतोय, परंतु याचा अर्थ ताण वगैरे सरकारला ताण असं आपल्याला म्हणता येत नाही. परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की मला फक्त आज मी तुमच्यासमोर जो उभा आहे तो विनाकारण माझ्या काय गोष्टीचा, माझ्या बोलण्याचा अर्थ असा, ग्रामीण भागामध्ये आपण निधी वगैरे शेवटी सरपंच उपसरपंच येत असतात, थोडं आमची अडचण आहे, हा निधी लवकर आला नाही, मग त्यांना थोडं आपण एक समजावणीच्या भाषेत तुम्ही काळजी करू नका, थोडा ताण होता परंतु हळूहळू आपली परिस्थिती सुधारते. आणि ह्या बाबतीमध्ये ह्या असा हा माझा खुलासा होता, पण ह्याचा जर चुकीचा अर्थ निश्चित प्रकारे थोडा काल घेतला गेला आणि हे तुमच्यासमोर खुलासा करण्यासाठी आज मी हा खुलासा करतोय.
महसूल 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 वाढावा म्हणून.
काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. हा हल्ला पूर्णपणे पूर्वनियोजित होता आणि तो पुरोगामी विचारसरणीचा हल्ला मानावा लागेल असं वक्तव्य त्यांनी केलं. हल्लेखोर काटे याची पार्श्वभूमी गुन्हेगारी असून त्याने खून करण्याच्या उद्देशाने हल्ला केल्याचा आरोप त्यांनी केला. त्यामुळे प्रशासनाने काटे यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी त्यांनी ठाम मागणी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
त्यांच्यावर ज्या पद्धतीनं हल्ला झालेला आहे त्याचा निषेध आज सगळ्या स्तरातून व्यक्त होताना दिसतोय. काहींचं असं म्हणणं आहे की पिस्तूल सुद्धा काटेजवळ असल्याचं आढळून आलेलं आहे. एकूण या प्रकरणात काय कारवाई केली गेली पाहिजे?
नाही, खरं तर या हल्ल्याचा आम्ही निषेधच केलेला आहे आणि मी ट्विट करून सुद्धा या हल्ल्याला हल्ल्याचा तीव्र स्वरूपामध्ये निषेध केलेला आहे. हा हल्ला पूर्वनियोजित होता. खरं म्हणजे संभाजी ब्रिगेडमध्ये संभाजी हे नाव आलं यावरून हे जे काही त्यांनी प्रकार घडवला, मग या काटेनी यापूर्वी सिद्धमच्या संदर्भात यापूर्वी त्यांनी सोलापूरकर आणि पुन्हा तो आमच्या नागपूरचा कोरटकर यांनी एवढा महाराजांचा अवमान केला, त्यावेळेस यांनी तिथे का विरोध दर्शवला नाही? आणि त्या पलीकडे जाऊन मनोहर भिडेचं नाव संभाजी ठेवलेलं आहे महाराजांचं, तिथे आधी का हिंमत झाली नाही, त्यांना का गुरु मानतो? तो गुरु मानावं न मानावं ज्यांचा त्यांचा प्रश्न, परंतु हा जो हल्ला झाला हा पूर्वनियोजित आणि पुरोगामी विचारावर झालेला हा हल्ला आहे असा मी मानतो. याचा आम्ही निषेध करत असताना त्याची पार्श्वभूमी काटेची हे गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. त्याच्यावर पिस्तूल बाळगल्याचा, सख्या चुलत भावाचा खून केल्याचा अशा प्रकारचे गंभीर आरोप असलेला हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला हा व्यक्ती आहे. आणि अशा व्यक्तींनी जीवघेणा हल्ला करावा, हातात पिस्तूल आहे असे सांगितलं जातं, गाडीत ओढून खाली पाडलंय म्हणजे त्यांना खूनच करायचा प्रयत्न होता. अशावर कठोर कारवाई झाली पाहिजेत. या पाठीमागं कोणी उभं राहता कामा नये. तो कुठल्या विचाराचा आहे किंवा कुठल्या पक्षाचा आहे, कुणाच्या जवळचा आहे, याची अजिबात कोणीही त्याला पाठीशी घालण्याची हिंमत करू नये. आणि हा विषय आम्ही स्थगन पण मी दिलेला आहे, त्यावेळेसचा विषय आम्ही त्यावेळेस मांडू. पण एक नक्की आहे की काही पिलावळं अशी तयार झाली की स्वतः महाराजांचा अवमान झाला करणारी आहेत, करत आहेत.
कुरेशी समाजाच्या कायदेशीर व्यवसायात अडथळा निर्माण झाल्यामुळे आज अबू आझमी यांनी हडताळ पुकारला आहे. आझमी यांनी विधानसभेत या विषयावर सरकारकडे थेट उत्तर मागितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार मुस्लिम नावावर पर्ची कापली गेल्यास कट्टरपंथीय तत्वांकडून अडथळा आणला जातो. या प्रकारामुळे रोज लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या अन्यायावर लक्ष देऊन कठोर कारवाई करावी अशी मागणी आझमी यांनी केली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
अध्यक्ष महोदय, इस महाराष्ट्र में बहुत सारे जानवरों की स्लाटरिंग मना है, वो स्लाटरिंग बिल्कुल नहीं होना चाहिए. अगर अध्यक्ष महोदय कोई भी उसकी स्लाटरिंग करता है उसको सख्त सजा होना चाहिए. अध्यक्ष महोदय, मैं ग्यारह ग्यारह जुलाई थाना स्लाटर हाउस से तेरह भैंस तेरह भैंसों की स्लाटरिंग हुई. अध्यक्ष महोदय, वहाँ डॉक्टर ने fit for study fit for slaughtering का सर्टिफिकेट भी दिया. अध्यक्ष महोदय, जब थाना से गाड़ी भर के निकली गोश्त लेकर के साढ़े साढ़े पाँच बजे गाड़ी जो है ये पहुंची फाउंटेन होटल काशी मीरा के पास, तो कुछ ऐसे संगठन है, मैं अगर नाम लूंगा संगठन का तो लोग मुझे गाली देंगे, मारेंगे, धमकी देंगे, मैं नाम नहीं लेना चाहता हूं. कुछ संगठन ने गाड़ी को रोका. अध्यक्ष महोदय, उसमें ड्राइवर का नाम अकमल अंसारी, उसको बहुत मारा. साहिल फिरोज फौजी को फौजी फौजी को बहुत मारा और गाड़ी काशा काशी मीरा पुलिस स्टेशन में लेकर गए. अध्यक्ष महोदय, वहां जाने के बाद गौ रक्षकों ने पुलिस के सामने उसको गाली दिया, मारा उसको, जिसका वीडियो पूरा मौजूद है अध्यक्ष महोदय. और पुलिस की मौजूदगी में सब कुछ हुआ, एफ I R हो गया तीन सौ दो. अध्यक्ष महोदय, पुलिस ने डॉक्टर बुलाया. डॉक्टर बुलाने के बाद जब चेक किया सर, तो वो भैंस का गोश्त था, डॉक्टर ने सर्टिफिकेट दिया, मेरे पास सर्टिफिकेट मौजूद है. उसके बाद भी गोश्त को जो है जब्त कर लिया गया, एफ I R हो गया. उसने वहीं से डी सी पी को, सी पी को, ए सी पी को ईमेल किया, लेकिन आज तक किसी का एक जवाब नहीं, कोई रिस्पांस नहीं. अध्यक्ष महोदय, शाम को कोर्ट में ले गए और कोर्ट ने जब जज ने पूछा तो कहा इस मटन में बदबू आ रही है, बोले इसको डंप कर दो. साढ़े सात लाख रुपए का गोश्त बगैर किसी गलती के सर डंप कर दिया गया और उन पर एफ I R भी हो गया अध्यक्ष महोदय. और उन्होंने उसका दाम बताया साढ़े तीन लाख सत्तर हजार. अध्यक्ष महोदय, कुरैशी समाज जो कारोबार करता है ना, ये जानवर को खरीदता है, उसकी स्लाटरिंग करता है, जो कानूनन कानूनन जुर्म नहीं है, कानूनन अलाउ है उसका अध्यक्ष महोदय. लेकिन आज आज जो बाजार में जहां जहां जानवर बिकता है, अगर वहां से कोई मुस्लिम कोई जानवर खरीद ले, अगर वो गाय भी खरीदे, बैल भी खरीदे, बैल खरीदा है खेती के लिए, गाय खरीदा है दूध के लिए, लेकिन उसके बाद भी अगर मुसलमान ने खरीद लिया सर, तो उसकी गाड़ी को रोका जाता है. उसको एक मिनट सर, एक मिनट सर, प्लीज सर, एक मिनट सर, बहुत बहुत इंपॉर्टेंट है सर, सुनिए.
ठीक है, चला पुढे. हो गया, हो गया, हो गया.
और आज आज जो है सर, पूरे कुरैशी समाज के लोगों ने जानवर खरीदना बंद कर दिया, सब स्ट्राइक पे है. मैं मुख्यमंत्री महोदय से निवेदन चाहता हूं कि जब जब वो गोश्त जब वो गोश्त लीगल था, भैंस का था, उसके बाद भी एफ I R क्यों हुआ और कोई रिस्पांस नहीं सर. पूरा गोश्त साढ़े साढ़े सात लाख का फेंक दिया गया. अध्यक्ष महोदय, अगर यही होगा देश के अंदर तो लोग कैसे जिएंगे?
ठीक.
चारों तरफ मुसलमानों का अगर इस तरह से सताया जाएगा सर.
नहीं नहीं, ये बात ठीक नहीं है, ये बात आप बैठिए.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.